वारघुशी तालुका अकोले येथे बांधकाम कामगार मजुराचा सरपंच हेमलता पिचड यांच्या उपस्थितीत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. समाजसेवक डॉक्टर अनंत महादू घाणे, लांडेसाहेब भीमराज अवसरकर यांच्या नियोजित बांधकाम कामगार नोंदणी व आरोग्य तपासणी शिबिर मंत्री मधुकरराव पिचड व आमदार वैभवभाऊ पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी असंघटित बांधकाम कामगार यांची लॅब टेस्ट तपासणी डॉक्टर सचिन झरेकर यांनी केली. उपस्थित कामगार यांना आदर्श सरपंच हेमलता पिचड ताईंनी मनोगत व्यक्त करताना शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी अध्यक्ष भरत घाणे, डॉक्टर अनंत घाणे, लांडेसाहेब यांनी मनोगत व्यक्त करताना शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व कामगार नोंदणी केली पाहिजे असे सांगितले. यावेळी उपस्थित बहुसंख्य कामगार यांना आजारपणात विमा संरक्षण, संसार उपयोगी भांडी, सेफ्टी साहित्य, मुलांना मिळणारी स्कॉलरशिप, डिलिव्हरीसाठी संरक्षण अशा विविध योजनांची माहिती दिली. यावेळी उपस्थित कार्यकर्ते भरत घाणे, अनंत घाणे, तुकाराम खाडे, बाजीराव संगोर, भीमराज अवसरकर, रामदास पिचड, लांडेसाहेबसह परिसरातील बहुसंख्य बांधकाम कामगार बंधू भगिनी उपस्थित राहून शिबिरात सहभागी होऊन लाभ घेतला.
वारुणसी म्हणजे बांधकाम कामगारांचा जो मेळावा आपण घेतोय, हा पहिल्यांदाच आपण वारुणसीमध्ये घेतोय, तो हायस्कूलमध्ये घेतोय. त्यासाठी आपल्या उपस्थित महासाहेब हेमलताताई पिचड, आपले सरपंच, आदर्श सरपंच हे आपल्याकडं आवर्जून आज उपस्थित झाल्यात. तर त्यांचं आपलं कर्तव्य एका गावाच्या वतीने, हायस्कूलच्या वतीने आपल्याला त्यांचा पहिला सत्कार करायचे. सत्कार झाल्यानंतर आपण पुढील कार्यक्रम चालू ठेवतोय. तो वंदनीय मोदी साहेबांच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या योजनेचा जो प्रकट तुम्हाला माहिती दिली ते लांडे साहेब. तर आपल्याला जे योजनेचा लाभ मिळतोय त्या लाभाच्या अनुषंगाने आपण काम केलं पाहिजे. वैभवभाऊंच्या नेतृत्वाखाली, माननीय मंत्री महोदयांच्या, माजी मंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. तर ते काम करत असतानाही भरभरून आपण ते देऊ राहिले, ते भरभरून पण आपण मताद्वारे, त्यांच्या पेटीद्वारे आपण दाखवून दिलं पाहिजे. का उद्या, आज उद्याच्या निवडणुका होऊ घातलेली आहे 24च्या, त्यावेळेस भाऊंना सर्वांनी मतदान करून पुढील जे आपल्यासाठी लढत आहेत त्यांना पुढे लढण्याची संधी दिली पाहिजे, एवढंच मी आवर्जून सांगतो. आणि मी हा कार्यक्रम संपला अध्यक्षांच्या वतीने मी जाहीर करतो. आणि पुढील कार्यक्रम पूर्ण आपला लॅब तपासणी, फॉर्म भरून घेणे आणि राहिलेले पेंटिंग जे काम आहे ते घेणे. आता आपण सर्वांनी चहा घ्यायचा आणि फ्रेश होऊन परत कामाला आपलं सुरुवात करायची. कोणीही कामगारांनी बाहेर जायचं नाही.
उपस्थित राहून वेळेत वेळ काढून ज्या बाईसाहेबांनी आपल्या सर्व कामगारांना एक प्रबोधन करावं यासाठी त्या या ठिकाणी हजर आहेत आणि ज्यांनी कॅम्प लावला ते लांडे साहेब असतील, डॉक्टर वरपे साहेब असतील, झरेकर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर समाजसेवक अनंत घाणे, बारीचे सरपंच तुकाराम खाडे, भीमाशेठ अवसरकर आणि त्यांच्याचबरोबर ज्यांनी नियमित सहकार्य असणारे पिचड मामा आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कामगार मंडळी, बंधू आणि भगिनींनो, आपणाला यापूर्वी लांडे साहेबांनी चांगली माहिती दिलेली आहे आणि हे करत असताना ज्यांनी आपल्या गोरगरीब कामगारांसाठी या योजनेचा लाभ देण्यासाठी ज्यांनी केंद्रामध्ये कामगार आयुक्त साहेबांशी बोलणी करून या योजनेचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचवला ते वंदनीय पिचड साहेब असतील, त्याचबरोबर आपले भाऊ असतील, यांनी हा सर्व लाभ आपल्या सर्वसामान्य गरिबांपर्यंत पोहोचवण्याचं काम ते करतायत. म्हणून मी तुम्हाला एक विनंती करीन की खऱ्या अर्थानं तुमच्या मुलांसाठी मग शिष्यवृत्ती असेल किंवा त्यांचे आरोग्य असतील किंवा विविध योजनांच्या माध्यमातून जो आपल्यापर्यंत लाभ या ठिकाणी मिळवतो तो खऱ्या अर्थानं त्याचं आपण उपकार विसरता कामा नये.
लांडे साहेब, तसेच झरीकर साहेब, अध्यक्ष भरत गाडे साहेब, तुकाराम खाडे साहेब, अनंत गाडे साहेब, रामदास पिचड साहेब, भीमाजी अवसरकर साहेब, बाजीराव सगभोर, पांडुरंग लहाडे साहेब, सगभोर साहेब. तेव्हा आजच्या ह्या कार्यक्रमासाठी एवढे मान्यवर इथं उपस्थित आहेत. आज मला उकिरडेंनी सांगितलं की इथं कॅम्प आहे आणि ते नेहमीच मला फोन करतात तर तुम्ही या. तर आज भाऊला कळलं, भाऊनी मला पाठवलं. भाऊ म्हणे मी नाही पण तू जाऊन ये. तेव्हा लांडे साहेब असो, उकिरडे साहेब असोत आणि त्यांच्याबरोबर कोणी असतील, अनंत साहेब पण आहेत, यांचं काम इतकं चांगलं आहे तालुक्यामध्ये. तर मला उकिरडे साहेब म्हटले की नगर जिल्ह्यात आपला पहिला नंबर लागतो, एक नंबर.
हो, एक नंबर.
एवढं काम आपल्या तालुक्यात छान झालेलं आहे आणि याचं श्रेय यांना सगळ्यांनाच जातं आहे. आपल्या आदिवासी भागात सुद्धा आपण चांगली कामं करणारी माणसं आहेत. कारण आपण पाहतो का गोरगरीब लोकांसाठी आजपर्यंत कोणीच खालच्या खालात गेलेलं नाही. मोदी साहेबांनी दोनच जाती ओळखल्या, फक्त त्यांच्यापुढं दोन जाती आहेत, एक स्त्री आणि एक पुरुष.
का हा पक्ष आहे मोठा की हे मोठे लोक आहेत, हा मोदी साहेबांकडे विषय नाही. आणि म्हणून तळातल्या आणि गाळातल्या सगळ्या लोकांना सरकारी फायदे झाले पाहिजेत म्हणून मोदी साहेब अनेक योजना आखतात. आपल्याला माहिती आहे की महिलांसाठी तर त्यांनी काहीच ठेवलं नाही योजना करायचं. गॅस असो, पाणी असो, मुलींच्या शिक्षणासाठी अनेक महिलांना सुद्धा त्यांनी पेन्शन चालू केले.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.